नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पूजेदरम्यान गणपती ऐवजी सुपारीची स्थापना का केली जाते, त्याचबरोबर सुपारीचे महत्त्व देखील जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. भारतीय संस्कृतीत हिंदूच्या कुठल्याही धार्मिक आणि शुभ कार्यात पूजेचे फार महत्त्व आहे. पूजा कोणतीही असो, त्यात सर्वात पहिला मान असतो तो म्हणजे गणपतीचा. गणपतीच्या पूजनानंच कोणत्याही शुभ कार्याचा श्री गणेशा केला जातो. विघ्ने, समस्या, संकटे दूर करणारा विघ्नहर्ता ही कोणत्याही शुभ कार्यावेळी पहिली पूज्य देवता आहे. असे मानले जाते की श्री गणेशाची आराधना केल्याने सुख, समृद्धी, बुद्धिमत्ता आणि शक्ती इत्यादींचा आशीर्वाद मिळतो. म्हणतात ना, मूर्ती लहान पण कीर्ती महान, असेच काही सुपारीच्या बद्दल आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत प्रत्येक पूजेदरम्यान गणपती म्हणून सुपारीची प्रतिष्ठापना करून पूजा केली जाते. कोणतीही पोकळी नसणारं सुपारी हे पूर्ण फळ आहे. प्रत्येक पूजेत गणपतीची मूर्ती ठेवता येत नसल्यानं प्रत्येक पूजेत आपला लाडका गणपती बाप्पा सुपारीच्या रूपात पूजेत हजर होतो. त्याशिवाय सुपारी ही संस्कृती आणि मांगल्याचं प्रतीक आहे. विशेष म्हणजे भारतीय संस्कृतीत सुपारीला महत्त्वाचं स्थान आहे. विवाह सोहळा, गणेशोत्सव, जागरण गोंधळ, सत्यनारायण पूजा, दिवाळी, दसरा, वास्तुशांती अशा प्रत्येक शुभ कार्यात सुपारी ही ठेवली जाते. गणपती पूजेशिवाय कोणताही धार्मिक विधी पूर्ण होत नाही. त्याकरिता गणपती म्हणून सुपारीची प्रतिष्ठापना करून त्याची पूजा केली जाते. असे करण्यामागे स्मृती ग्रंथात काही उल्लेख आढळतात. या ग्रंथात म्हटल्याप्रमाणे सुपारी हे पूर्ण फळ आहे. कुठल्याही प्रकारची पोकळी नसलेले हे फळ आहे. प्राचीन काळी सत्ययुगात ऋषीमुनी आपल्या साधनेने देवांचं ध्यान करून त्यांना आवाहन करत असत. त्या तपश्चर्येमुळे देव प्रकट व्हायचे. मात्र कलियुगात हे शक्य नाही. मानवाला पूर्वीप्रमाणे आराधना करणे शक्य नसल्याने कुठल्याही पूर्ण फळाची प्रतिष्ठापना केल्यास त्यात देवाचा वास करेल असे पुराणात सांगितले आहे. म्हणूनच कुठल्याही शुभ कार्याप्रसंगी पूजेच्या वेळी तांदळाच्या राशीवर आणि विड्याच्या पानावर सुपारीची प्रतिष्ठापना केली जाते. त्या सुपारीला ध्यान, आवाहन, आसन, अर्घ्य, पंचामृत स्नान, गंधोदक स्नान, सुमंगल स्नान, पुष्पस्नान, हिरण्य स्नान, शुद्धोदक स्नान या पद्धतीने त्या सुपारीवर उपचार करून सुपारीची प्रतिष्ठापना केली जाते. तसेच मंत्रोच्चाराने त्या त्या देवतेला बोलावले जाते. त्या आराधनेच्या बळावर त्या पूजेत आपला लाडका गणपती बाप्पा सुपारीच्या रूपात तिथे हजर असतो. सुपारी केवळ फळ नाही, तर त्याला गणपतीचं रूप मानलं जातं. गणपती म्हणून सुपारीची पूजा केली जाते. आजही सर्व हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या वेळी पान सुपारी देण्याची परंपरा सर्वत्र पाहायला मिळते. हेच कारण आहे की विड्याच्या पानावर सुपारी ठेवली जाते. देवपूजेच्या वेळीच देवापुढे विड्याची म्हणजेच नागवेलाची पाने व त्याच्यावर सुपारी ठेवण्याचा कुलाचार आहे. लग्न, मुंज आदी मांगल कार्याप्रसंगी देखील अतिथींना पान सुपारी देण्याची प्रथा आहे. नागवेलीच्या पानांना विड्याची पाने व पोफळी झाडाच्या फळाला सुपारी म्हणतात. देठासहित असलेले विड्याचे पान आपल्या हृदयाचे प्रतीक मानून समजले जाते. हे पान हिरवेगार असून मनाला आल्हाद देणारे असते. सुपारी ही मंगल्याचे व प्रेमभावाचे प्रतीक मानले जाते. विशेष म्हणजे अखंड सुपारी ही गणपतीची देवाची प्रतिमा समजून तिची पूजा केली जाते. पत्नीचे देहावसान झाले असता पती आपल्या क कनवटीला सुपारी लावून धार्मिक कृत्य करतो, कारण सुपारी ही त्याची प्रतिनिधिक स्वरूपातील पत्नी मानली जाते. शेवटी देवास काय हवे असते तर निस्वार्थ श्रद्धायुक्त भक्ती आणि भक्तिभाव, आणि येथे तो महत्त्वाचा आहे. अगदी दूरवरच्या भागात मूर्ती मिळेलच असे नाही आणि श्रद्धापूर्वक भक्तिभावाने सुपारीचे पूजन केले तरी चालावे, हे म्हणजे वैयक्तिक मत आहे.